सण आला रंगाचा, प्रेमाचा आणि हर्षाचा. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. कोकण म्हणजेच निसर्ग संपन्नतेबरोबरच सण उत्सवांनी नटलेली भूमी. गौरी गणपती, होळी या उत्सवासाठी बाहेरगावी असलेले बरेचसे चाकरमानी सुट्ट्या काढून आवर्जून गावी येतात. कोकणातल्या या विविध सणांमध्ये महत्त्वाचा सण असलेला म्हणजे शिमगा अर्थात होळी. फाकपंचमीला गावातील मंदिरात पहिली होळी पेटते. त्यानंतर होळी पौर्णिमेपर्यंत गावात दररोज विविध ठिकाणी होलिका पूजन होतं. कोकणात शिमग्यामध्ये नमन, गण, गवळण, उत्सवात पालखी नाचवणे यासारखे अनेक पारंपरिक खेळ सादर केले जातात. यापैकीच एक असतो संकासूर. विविध गावचे संकासूर मंडळी आजूबाजूच्या गावांमध्ये घरोघरी आपली कला सादर करत घरोघरी फिरत असतात. यांना नमन मंडळ असे देखील म्हटलं जातं. डोक्यावर शंखकृती काळी टोपी, मोठी पांढरी दाढी लावलेले, संपूर्ण काळे कपडे आणि कमरेला घुंगराचा जवळपास 15 किलोचा पट्टा बांधलेले संकासूर कोकणातल्या उन्हाळ्यात अनवाणी आपली कला दाखवत फिरतात. त्यांच्यासोबत अवजड मृदुंग घेतलेले मृदुंग वादक, स्त्री वेशातील पुरुषाचं राधा नावाचं पात्र आणि अन्य सहकलाकार असं या नमन मंडळाचं स्वरूप. कोकणातील प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असलेला कष्टकरी समाज संकासुराचे खेळ सादर करतो. शिमग्याच्या काळात शेतीची बरीचशी कामं संपल्यावर या समाजातील काही लोक उपजीविकेसाठी गावोगावी आपली संकासुराची पारंपरिक कला सादर करत फिरतात. त्यातून मिळालेला शिधा, दक्षिणा या स्वरूपातील उत्पन्नातून आपली गुजारण करतात. रंगपंचमीच म्हणजेच धुलिवंदन. हा होळीची राख व माती अंगाला लावण्याचा दिवस असून हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा करतात. यास धुळवड असेही म्हणले जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. हा सण फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा करतात. परंपरेप्रमाणे या दिवशी होलिका दहनाची राख एकमेकांना लावतात. कोकणात प्रत्येक गावाचे धुलिवंदन वेगवेगळ्या दिवशी दिसून येऊ शकते. Borivali West old MHB colony येथे लहान ते मोठ्यांपर्यंत आनंदाने रंगपंचमीचा सण साजरा करण्यात आला. सगळ्यांसाठी भल्या मोठ्या पूल ट्यूबची अरेंजमेंट संजीव शिरसाट यांनी केली. लहान ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या ट्यूब पूलचा आनंद लुटला. संजीव शिरसाट हे एक नामांकित व्यावसायिक असून सामाजिकदृष्ट्या हातभार लावण्यात ते प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या कल्पनेमुळे पाण्याची सोय अत्यंत सोयीस्कररित्या लहान मुलांसाठी उपयुक्त ठरली. या एका दिवसाचा मनसोक्त आनंद सगळ्यांनी लुटला.
हे सेलिब्रेशन झाल्यानंतर बिल्डिंगमधील सदस्यांनी नाश्त्याची सोय ठेवली होती. या रंगपंचमीच्या सणाला बिल्डिंगमधील महिलांनी देखील सहभाग घेऊन उपस्थिती दर्शवली. संजीव शिरसाट यांनी केलेल्या ट्यूब पूलची ही कल्पना मला तरी सेफ आणि बेस्ट वाटली आणि सगळ्यांसाठी, स्पेशली लहान मुलांसाठी आनंद देणारी. लहान मुलांच्या सेफ्टीसाठी 4 ते 5 तास ट्यूब पूलजवळ संजीव शिरसाट स्वतः उभे होते आणि ते सुद्धा लहान मुलांचा आनंद पाहून खुश होत होते. पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सर्वजण या ट्यूब पूलचा किती छान प्रकारे आनंद घेत आहेत.
हो.
तुम्हाला ही कल्पना कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओतून मिळालेली होळीची माहिती आणि ही सुंदर कल्पना तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून नक्की पोचवा. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.